खुलताबाद येथे महाशिवरात्रीनिमित्त श्री गणेश्वराच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांची गर्दी पाहता मंदिर प्रशासनाने मंदिर परिसरात अनेक सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या. पोलीस प्रशासनातर्फे सोळा अधिकारी, एकशे पन्नास पोलीस अंमलदार आणि तसेच एकशे ऐंशी होमगार्ड तैनात करण्यात आले. या संपूर्ण यात्रेचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अमोल काळे यांनी, पाहूयात.
महाराष्ट्रभर नव्हे तर जे देशभरात ज्या ज्योतिर्लिंगाची ओळख आहे असं हे घृष्णेश्वर मंदिर छत्रपती संभाजीनगर येथील वेरूळ येथील हे घृष्णेश्वर मंदिर आहे. आणि यातच उद्या महाशिवरात्र आहे आणि महाशिवरात्रीच्या अनुषंगानं मंदिराचे विश्वस्त यांनी कशा प्रकारे जय्यत तयारी केली आहे आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. माझ्यासोबत मंदिराचे विश्वस्त गुरु आहे, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. गुरुजी नमस्कार. उद्या महाशिवरात्र आहे आणि महाशिवरात्रीच्या अनुषंगानं भाविक भक्त लाखो संख्येने दर्शनासाठी येत असतात, तर दर्शनासाठी भाविकांची कशा प्रकारे जय्यत तयारी, कशा प्रकारे आपण तयारी केली आहे?
तर ह्यावर्षी आपण अ, भाविकांसाठी शुद्ध पाणी अ, जेव्हा ते एंट्रन्स करतील, म्हणजे अगदी सुरुवातीलाच जेव्हा ते बॅरिकेडिंगमध्ये दर्शनासाठी जातील त्यांना आपण सुरुवातीलाच पाण्याची व्यवस्था आणि फराळाची व्यवस्था केलेली आहे की जे भाविक थकून भागून येतील त्यांना आपण पाणी देऊया आणि नंतर आत आल्यानंतर व्यवस्थित प्रकारे त्यांचं दर्शन होऊ द्या. आणि दर्शनाची व्यवस्था यावर्षी वेगळ्या पद्धतीने आपण केलेली आहे. जिकडून पहिले आपलं एक्झिट होतं, आता तिकडून आपण एंट्रन्स केलं आणि पूर्वे साईडला आपलं आपण नवीन एक प्रस्तावित आपलं महाद्वार आहे, तर ते पुढं तर करणार आहोतच, पण आपण आता त्याची पण ट्रायल ह्या महाशिवरात्रीच्या निमित्ताने घेतो आहोत. आणि त्याच्यानंतर भाविकांसाठी दर्शन झाल्यानंतर फराळ, दही, साखर आणि पाणी, शुद्ध पाण्याच्या बाटल्या, लाख दोन लाख पाण्याच्या बाटल्या आणून ठेवलेल्या आहेत आपण, त्या आपण प्रत्येक भाविकांना देण्याचा चांगला प्रयत्न करणार आहोत. भाविकांना सुलभ दर्शन होईल व त्यांचं त्यांना निर्विघ्नपणे छानपैकी दर्शन करता येईल याची आपण दक्षता घेतोय. श्री घृष्णेश्वर आपल्या पाठीशी आहेच, व्यवस्थित होऊन जाईल.
महाशिवरात्र सण हा घृष्णेश्वर वेरूळ येथे साजरा होणार आहे. त्यासाठी प्रशासनाच्या वतीनं व मंदिर समितीच्या वतीनं संपूर्णतः बंदोबस्ताचं नियोजन करण्यात आलेलं आहे. येणाऱ्या भाविकांना सुरळीतपणे दर्शन होऊन बाहेर कसं पडता येईल यासंबंधी योग्य असं नियोजन करण्यात आलेलं आहे. दरवर्षी पेक्षा यावर्षी मंदिराला दर्शन करून लोकांना बाहेर पडता येईल, जेणेकरून गर्दी व दाटीवाटी होणार नाही याची पूर्णतः काळजी घेण्यात आलेली आहे. यासाठी सोळा अधिकारी आणि दीडशे पोलीस अंमलदार तसेच एकशे ऐंशी होमगार्ड्स हे बंदोबस्त कामी नियुक्त करण्यात आलेला आहे, जेणेकरून भाविकांना कुठल्याही प्रकारचं काही अडचण येणार नाही याची संपूर्ण दक्षता घेण्यात आलेली आहे. तसेच या काळामध्ये घृष्णेश्वर खुलताबाद जाणारे जो रोड आहे, जेणेकरून जड वाहने मोठी वाहने गेल्यानंतर भाविकांना त्रास होत होता, तर ती भाविकांना कुठल्याही प्रकार त्रास होणे म्हणून तीन दिवसासाठी ते ट्रॅफिक डायव्हर्शन करण्यात आलेलं आहे. तशा प्रकारचा आम्ही अधिसूचना देऊन पेपरला दिलेला आहे. तर त्याप्रमाणे भाविकांनी त्यांचं पाहून आतमध्ये न येता बाहेरच्या बाहेर वाहन जातील याची दक्षता घेतील. तसेच भाविकांना सुरळीतपणे दर्शन कसं होता होईल यासाठी मंदिर समितीने मंदिरापासून ते रांग लागेपर्यंत त्या ठिकाणी सावलीची व्यवस्था करण्यात आली आहे, पहिल्या पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. भाविकांना एकच विनंती आहे की चपला बुट त्यांनी जो आहे त्यांच्यासाठी वेगळं स्टँड करण्यात आलेला आहे. त्यांनी त्या स्टँडवरच त्यांनी चप्पल बुट ठेवून जेणेकरून दर्शन घेऊन बाहेरून फिरून गेल्यानंतर त्यांना त्याची सोय होईल अशा प्रकारची व्यवस्था करण्यात आलेली आहे.